नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आपण वर्षभर टिकणारे सांडगे घरोघरी नक्कीच बनवतो, पण त्या सांडग्याची आपण पातळ भाजी बनवतो किंवा सुकी चटणीसुद्धा बनवतो. तर आज आपण आपल्या या रेसिपीमध्ये सांडग्याची सुकी चटणी म्हणजे सुकी भाजी कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. त्यासाठी मी इथं सांडगे घेतलेलं आहे. आपल्या पण चॅनलवरतीच सांडगे कसे बनवायचे त्याची रेसिपी पण अपलोड केली आहे, तर त्याची रेसिपी आपल्या ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी खाली दिलेली आहे. त्यानंतर इथं मी सांडगे घेतले. गॅसवरती मी ठेवले आहे कढाई. कढाईमध्ये हे सांडगे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकायचं आहे दोन चमचे तेल. तेलामध्ये छान असे हे सांडगे भाजून घेतले ना म्हणजे चव अप्रतिम लागते आणि सांडगे जर थोडेसे भाजून घेतले ना चटणी पण खायला खूप छान लागते बघा. त्यानंतर इथं बघू शकता मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनटं छान असे हे सांडगे आपण भाजून घ्यायचे आहे तेलामध्ये थोडेसे. त्यानंतर भाजल्यानंतर काढून घेऊया एका प्लेटीमध्ये. त्यानंतर त्याच कढईमध्ये टाकूया दोन चमचे तेल. तेल टाकल्यानंतर ह्या कढईमध्ये आपण टाकूया थोडंसं अर्धा चमचा इथं मोहरी टाकलेली आहे. मोहरी टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आणि थोडेसे जिरे. हे सर्व टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया बारीक चिरलेले मध्यम आकाराचे दोन ते तीन कांदे इथं चिरून घेतलेला आहे आणि हा कांदा आपण ह्या तेलामध्ये छान असा परतून घेऊया. दोन मिनटं कांदा छान असा परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया एक चमचा लाल तिखट पावडर. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया एक चमचा धने पावडर टाकलेली आहे. आता तुम्ही आवडीनुसार याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक लसूण मिक्सरमध्ये बारीक करूनसुद्धा वापरू शकता. त्यानंतर बघा इथं सर्व मसाले हे कांद्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत आणि आपण जे वडे थोडेसे तेलामध्ये भाजून घेतले होते किंवा सांडगे ते ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. एक ते दोन मिनटं छान असे मध्यम आचेवरती आपण परतून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये टाकूया आपण आवश्यक म्हणजे जेवढं पाणी याच्यामध्ये आवश्यक आहे तेवढंच पाणी इथं टाकूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यानंतर मी इथं बघू शकता वडे शिजण्यासाठी किंवा हे सांडगे शिजण्यासाठी जेवढं पाणी पाहिजे ते पाणी मी इथं टाकलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यावरती ठेवूया झाकण आणि झाकण ठेवल्यानंतर एक दहा मिनटं मध्यम ते मंद आचेवरती हे वडे आपण शिजून घेऊया किंवा सांडगे. तर बघू शकता इथं सांडग्याची सुकी भाजी किंवा सांडग्याची चटणीसुद्धा म्हणतात काही ठिकाणी आणि आमच्या इकडं तर ह्याला वडे म्हटले जातात बघा. तर अशी ही वड्याची चटणी मस्त अशी सुट्टी तोंडी लावण्यासाठी तयार झाली आहे. वर्षभर टिकणारे सांडगे कसे बनवायचे याची रेसिपी आपल्याच ह्या ह्याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. त्यासोबतच तुम्ही कधी पातळ भाजी पण बनवली असेल पण अशी ही वड्याची किंवा सांडग्याची सुकी भाजी तुम्ही कधी खाल्ली होती का मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल थोडीसुद्धा तरी पण मला लाईक करा, ह्या रेसिपीला शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी भेटूया परत एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.